राया निवृत्ती राया निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया निवृत्ती राया निवृत्ती राया सोपान मुक्ताबाई ज्ञान.
आषाढी वारी म्हटलं की पंढरपूरला जाण्यासाठी वारकऱ्यांना जी ओढ लागते ती ओढ येत्या दोन दिवसामध्ये संपणार आहे.
करकंब करकंब गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायतचे सर्व सेवक मंडळी, उपसरपंच, बीडीओ साहेब, पोलीस अधीक्षक, पी I साहेब या सर्वांचं अत्यंत सुंदर असं सहकार्य या पालखी सोहळ्यासाठी लाभलेलं आहे.
विश्वगुरु संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचा पायी पालखी सोहळा गेल्या पंचवीस दिवसांपासून त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर असा संपूर्ण प्रवास करत करकंब या ठिकाणी झाला दाखल झाला असून येत्या दोन दिवसामध्ये हा पंढरपूरमध्ये दाखल. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी माजी अध्यक्षा कांचनताई जगताप आहेत.
शाळेतील विद्यार्थी अत्यंत सुंदर पद्धतीने या ठिकाणी विश्वगुरूंच्या स्वागतासाठी तत्पर आहेत.
ताई, काय सांगाल, कशा पद्धतीने किती या ठिकाणी हा समाज वाढलेला आहे?
शिक्षक वृंद, मुख्याध्यापक, सर्व करकंब गावातील सर्व प्रकारच्या सर्व क्षेत्रातील मान्यवर अधिकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
यदक्षर मनाखेम आनंदीम मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेती ख्यातम दैवतम आश्रय. खरं तर निवृत्तीनाथ समाधी संस्थांचा पालखी सोहळ्याचं हे तिसरं रिंगण, अर्थातच दुसरं गोल रिंगण आणि संपूर्ण हे तिसरं रिंगण करकंबमध्ये पार पडत आहेत.
ग्रामसेवक, बीडीओ, तहसील या सर्वांचे मी मनापासून संस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
खरं तर करपं करकंबकरांनी अत्यंत चांगल्या पद्धतीची व्यवस्थापन या ठिकाणी केलेलं आहे आणि खरं तर स निवृत्तीनाथ समाधी संस्थान पालखी सोहळ्यामध्ये दरवर्षीपेक्षा यावर्षी खूप जास्त संख्येने मात्र या ठिकाणी संख्या लोकांची संख्या वाढलेली आहे आणि सर्व लोकांचं व्यवस्थापन देखील व्यवस्थित केलेलं आहे. करकंबमध्ये काही आम्ही पुढे आल्यानंतर विश्वस्त मंडळ आणि सरपंच साहेब असतील किंवा कर करकंबचे ग्रामस्थ असतील त्यांच्याशी आमची काही चर्चा झाली आणि आम्ही इथे व्यवस्थापनाला आलेलं असताना तो काही आ अगोदर जे स्थळ आपलं ठरलेलं होतं ते स्थळावर बरीचशी व्यवस्था चांगल्या पद्धतीने नव्हती, म्हणून संपूर्ण विश्वस्त मंडळाने, अध्यक्षांनी आणि आम्ही सर्वांनी मिळून निर्णय घेतला आणि तिथलं पालखी तळ आपण हलवलेलं आहे यावर्षी आणि चांगल्या चांगली व्यवस्थापन करण्याचं ठरवलेलं आहे. आणि हा रिंगण सोहळा उत्तम पद्धतीने पार पडेल यात शंका नाही, कारण विश्वगुरु निवृत्तीनाथांचा आशीर्वाद संपूर्ण पालखी सोहळ्यावर आहेच असं म्हणायला हरकत नाही. रामकृष्ण हरी.